चला, सकाळचे 6:30 वाजले, 6:30 वाजता पाणी येतं. तर मी आता पाणी भरायला सुरुवात केलेली आहे. मोटर लावून दिलेली, वरच्या टाकीमध्ये पाणी भरलं जाते. टॉयलेट बाथरूमला आंघोळीला वापरण्यासाठी वरच्या टाकीत आणि खाली कपडे वगैरे धुवायला किंवा भांडी घासायला मी असं खालीच भरून घेते. इथं डगमध्ये हा बॅलर भरून घेणार आहे मी. त्यासाठी हा मोठा टब पण इथं, तो टबसुद्धा भरून घेणार आहे, कढई भरून घेणार आहे. बाकीचे टबमध्ये माझी डाळ भरलेली आहे, त्या काही खाली नाही, मग त्या काही मी इथं भरणार नाही आहे. तर त्यासाठी इथं आता सर्व काही पाणी मी इथं भरून घेणार आहे. नंतर मग इथून इकडनं अशी नळी मग तिकडं घेऊन जावी लागेल मला बाथरूममध्ये. ही बघा, ही बादली दिसते ना तुम्हाला, ही बादलीमध्ये नळी मला तिकडं घेऊन जावी लागणार. तर बाथरूममध्ये अशा माझ्या पाण्याच्या फजित्या राहतात, पाणी येतं त्या दिवशी तर हे राहतात, तर चांगलं हे. तर गावाला गेले ना, तर मुलगी घेऊन गेलेली त्यांना सोबत. तर आता मी नळी तिकडं घेऊन जाते बाथरूममध्ये, तिथं भरणार आता पाणी. ही बादलीमध्ये टाकून मी आता तिकडे घेऊन जाते नळी. आणि तुम्हाला तर माहिती आहे उन्हाळ्याचं किती पाणी लागतं ते. उन्हाळ्याचं खूप सारं भरपूर पाणी लागतं उन्हाळ्यामध्ये. आणि कधी कधी तर आहे ना, हे आमचे मिस्टर दोन वेळा आंघोळ करतात. राकेशसुद्धा कधी कधी दोन वेळा आंघोळ करतो, सकाळ पण आणि संध्याकाळ पण. मग त्यासाठी आणि टॉयलेट बाथरूमला पाणी 5 दिवस म्हणजे पाणी पुरवावं लागतं. मग त्यासाठी एवढ्या अशा फजिता राहतात. मग बघा, आता बाथरूममध्ये सुद्धा हा एक मोठा बॅलर दिसतोय ना, तो भरतोय मी आता. तो बॅलर भरला का त्याच्यावरती टब ठेवून देणार, तो टब पण तिथं बॅलरवरतीच भरून घेणार. नंतर मग तीन बादल्या ते सर्व काही इथं भरून घेणार आहे मी आता. आता इथं बाथरूममध्ये पण बॅलरसुद्धा भरलं गेलं. एक मोठा टब आहे इथं पण, तो पण भरला गेला. दोन हांडे, एक कळशी आहे, ती पण आता भरते मी. आणि त्या तिकडच्या साईडला दिसत आहे का तुम्हाला त्या तीन बादल्या, त्या पण भरून घेतल्या, ही बादली पण. आणि बाकीच्या टबमध्ये तर माझी डाळ भरलेली आहे, त्यासुद्धा मी बाथरूममध्ये आंघोळ करण्यासाठी, आम्ही गार पाण्यानेच आंघोळ करतो, तर आंघोळ करण्यासाठी ते टबसुद्धा मी भरून ठेवते. पण त्यांच्यामध्ये डाळ आहे ना, आज तर मी निवडून नावडून भरणार आहे तिला पावडर लावून. तर आता हे मशीनसुद्धा मी पूर्ण भरून घेते. थोडंसं पाणी आम्ही वापरून घेतो, नंतर मग त्याच्यामध्ये पण कपडे टाकून देतो आम्ही धुवायला.
आणि ही नळी ना असं इकडच्या तिकडे, तिकडच्या इकडे करायला खूपच फजिता राहतात. आणि हे तर मिस्टर गावाला गेले. हे मुलगी आली होती ना, मुलगी घेऊन गेली सोबत. मला पण बोलत होती ती, पण मी काही गेले नाही. म्हटलं मी काही येत नाही, मी नंतर येणार, यांना घेऊन जा. तर तिच्या पप्पांना घेऊन गेली ती. तर असं भरावं लागतं मला पाणी. खूप फजिता राहतात माझ्या एकटीच्या. एखाद्या वेळेस पायसुद्धा असं पाणी पडलेलं राहतं ही सफेद फरशीवर, दिसतसुद्धा नाही, पायसुद्धा घसरून जातो. पण आता भरावंच लागतं, मग काय करायचं, कारण की 5 दिवसांनी पाणी येतं, मग एवढा दिवस पाणी आपल्याला पुरवावं लागतं ना, मग त्यासाठी मग भरावं लागतं. मग ते तसं मला आता मशीन पण भरून झालं, टॉयलेट बाथरूमसुद्धा धुतलं गेलेलं आहे माझं, कपड्यांसाठी मशीन भरलं गेलं. आता बाहेरचं भरायचं आहे. बाहेरसुद्धा एक बॅलर आहे, तो सुद्धा मी बाहेरचा बॅलरसुद्धा भरून घेणार आहे. <coughs> तर थोड्याशा पायऱ्या तो ओटा तो पाण्याने धुवून स्वच्छ करून घेणार आहे. तर चला आता बाहेर जाते मी, मशीनसुद्धा भरलं गेलेलं आहे, आता बाहेर घेऊन जाते नळी.
चला, मी आता हरभरे चक्कीवरून काढून आणलेले आहे, डाळ बनवून आणलेली आहे चक्कीवरून. घरी काही बनवली नाही मी घरोटवर, तर मी चक्कीवरूनच बनवून आणली डाळ. तर आता त्याला फॅनच्या खाली मी याला पाक करून घेते, म्हणजे खूप छान मस्त पाक होऊन जाते फॅनच्या खाली. सुपड्याने करायची गरज राहत नाही. जशी डाळ बनवून आणलेला तशी गाळणीने गाळून घेतली मी. तुम्हाला आधी व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे मी. तर आज म्हटलं 2 दिवस पाहुणे आले होते, मग ठेवून दिले होते. तर आज म्हटलं चला फॅन खाली उडवून घेते. खूप छान मस्त उडवून जाते आणि खूप छान मस्त स्वच्छ होऊन जाते. आपल्याला मग काहीच करायची गरज राहत नाही फॅन खाली जर उडवली तर. चला, अशा प्रकारे मी एकदा उडवून घेतली, तर अजून एकदा ही भरून घेणार आहे टपांमध्ये. त्यानंतर अजून एकदा पूर्णपणे उडवून घेणार आहे. हे बघा, आता मी इथं आहे ना छान मस्त असं कपडा टाकलेलं आहे आणि त्याच्यावरच आता एकदा परत कुठं कुठं घाण राहिली ना ती परत अजून काढून घेणार आहे.
चला, आता दोन वेळा पूर्णपणे साफ करून घेतलेली मी आता टपांमध्ये भरून घेते. त्यानंतर गाळणीने गाळून घेणार आहे. नंतर मग पावडर लावून डब्यामध्ये भरून घेणार, कारण की वर्षभराची डाळ असते ना, मग अशी पूर्णपणे साफ करून मस्त पावडर वगैरे लावूनच भरावी लागते, कारण की 1-1.5 वर्ष, 2 वर्ष कधीच खराब होत नाही डाळ. ते ब्रेकिंग पावडर लावलं तर कधीच नाही खराब होत. आणि आता ही खालची घाण राहिलेली ती पण अशी साफ करून घेते मी. पूर्णपणे ती घाण पण अशी साफ करून घेतलेली आहे मी. आता गाळणीने गाळून घेणार आहे.
तुझ्या अंगावर घाण उडली, तुझ्या अंगावर घाण उडली, तुझ्या अंगावर घाण उडली, उडली सगळी घाण. अशा नाच, अशा नाच, नाच पोरी नाच, तुले पैसा देऊ पाच, नाच पोरी नाच, तुले पैसा देऊ पाच. अशा नाच, अशा नाच, अशा नाच, अशा नाच. नाही, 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 नाही. हा बघ, फॅनची हवा, फॅनची हवा खा. हवा, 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 हवा. अरे बापरे! चलो, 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 चलो.
अशा प्रकारे मी सर्व काही डाळ साफ करून डब्यामध्ये आता गाळणीने गाळून आधी पावडर लावून मग डब्यामध्ये भरून देणार आहे. सर्व काही डाळ माझी आता साफ झाली, आता फक्त गाळणीने गाळून घेणार आहे मी. अशा प्रकारे ही बारीक खालचे तुकडे तुकडे ना, हे आता असं आपल्याला पिठलं करायला किंवा पाटवड्यांची भाजी करायला मी हे दळून आणणार आहे चक्कीवरून. आता वेगळंच पिशवीमध्ये भरून दिलेलं आहे मी. आता हे सर्व काय जाळजूळ करून मग गाळणीने गाळायला बसणार आहे मी. गाळणीने सर्व काही गाळून घेणार आहे मग. चला, आता सर्व काही घाण आवरून मी साईडला बेडशीट आथरून आता ही डाळ गाळून घेणार आहे मी. अशा प्रकारे या डाळ गाळायच्याच गाळण्या आहेत. तर आता मी इकडच्या साईडला बसलेली डाळ गाळण्यासाठी.
हा एक टप आणि हा एक टप, एवढी निघाली डाळ.
हे ना डाळ काढायची गाळणी माझी वेगळीच आहे ही बघा. याच्यामध्ये आहे ना का बारीक बारीक सर्व खाली निघून जाते आणि जाड जाड वरती राहते. तरी अशा प्रकारे मी काढून घेणार आहे.
एक टप आहे ना, एक टप आहे. आया. हे असे मेथीचे बघा, एक दोन, हे एक आखे हरभरे पडलेले, ते आता निवडून घेणार. मग हे एकदा काढून घे, नंतर निवडून घेणार. डाळ गाळायच्या गाळण्या आहे ते. जाड जाड गळून जाते यांच्यामध्ये आणि हरभरे राहून जातात, ते निवडून घे.
आता सर्व डाळ माझी गाळली गेलेली आहे, दोघं टप गाळले गेले. मी आता हिला निवडून नावडून पावडर लावून मस्तपैकी डब्यामध्ये भरून देणार आहे. तर चला, आज पुरता एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा नवीन ब्लॉगवर. चला, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्व यूट्यूब फॅमिलीला.